हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, हा व्हिडिओ आहे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीचा. तर हे हा व्हिडिओ म्हणजे क्लिप ज्या आहेत त्या शेअर करायच्या राहिलेल्या होत्या आणि त्या दिवशी समीक्षेचं होतं पालखी सेलिब्रेशन स्कूलमध्ये आणि त्या पालखी सेलिब्रेशनमध्ये तिचा डान्स होता. तर त्यासाठी मी तिला तयार करत आहे. नऊवारी लूक तिला मी म्हणजे स साधा सिंपल असा करत होते. तर तोच म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा, बऱ्याच ताईंनासुद्धा तो उपयोगी पडू शकतो, त्यांच्या लहान मुली वगैरे असतील तर. तर आता इकडे बघा, साडी काय करायचं आहे, नऊवारी साडी नेसवत बसायचं नाही, तेवढा वेळ नसतो किंवा तेवढा मुलींना ते आवरता येत नाही, तेवढं झेपत नाही. तर काय करायचं आहे, आपली एखादी छान अशी साडी असेल, साधी सिंपल असेल, अशी काठपदर साडी घ्यायची आणि त्या साडीची मस्तपैकी एका त्या छान अशा टेलरकडून ना नऊवारी साडी शिवून आणायची. तर मी अशा पद्धतीने साडी बघा शिवून घेतलेली आहे, मस्त आहे. फक्त म्हणजे असं नॉड बांधलं की होऊन जातं आणि पाय म्हणजे पायजम्यासारखं असतं आणि नऊवारी लूक देता येतो म्हणजे त्या साडीला. त्या पद्धतीने अशा साड्या शिवून घ्यायच्या आणि बस पिन फक्त करून पिनअप करायचा आहे. तर ब्लाऊज वगैरे ते म्हणजे त्याच्या मापाने ते शिवून देतात. तर अशा पद्धतीने ही साडी मी एक शिवून घेतली. झालं दोन तीन वर्ष झालं ती बसते व्यवस्थित. आणि कमरेमध्ये सुद्धा ना त्यांनी काय केलेलं आहे, जरी समीक्षा मोठी झाली ना तरीसुद्धा ती दोन तीन वर्षसुद्धा अजून आरामात ती साडी बसू शकते. इथपर्यंत अशी मोठी त्यांनी शिवलेली आहे. कमरेच्या भागामध्ये त्यांनी फोल्ड म्हणजे करून एक दिलेला आहे की उंची जरी वाढली तरी ते मला व्यवस्थित ते नेसवता येईल, तिला व्यवस्थित बसेल. तर काय करायचं आहे, नऊवारी लूक कसा लहान मुलींसाठी करायचा तर ते व्हिडिओमधून सांगते ताईंनो. तर नऊवारी साडी अशा पद्धतीने घालून घ्यायची. पिनअप मी व्यवस्थित केलेला आहे. पदर जो खाली आहे तो जड होता, पदर जरी होती त्या पदराला, त्यामुळे जड असा पदर, मग ते ब्लाऊज होता ना पदराच्या बाजूने असा खाली येत होता. तर काय केलेलं आहे, पुढेच्या साईडला घेऊन मांडीवरती ना पिन केलेले आहे, म्हणजे पदर आहे ना तो खाली लोंबता असा राहणार नाही आणि तिला असं जास्त वेळ पकडायची गरज नाही, काही नाही. ते एकदम जसं की स्कूलमध्ये आता जाणार आहे तर तिला कम्फर्टेबल वाटेल असा तिला साडी नेसवलेली होती. कुठेही तिला जड वगैरे वाटणार नाही. आणि जड मेकअप म्हणजे दागिने वगैरे जास्त काही हेवी घालायचे नव्हते. तर तेच बघा ताईंनो, मुली शाळेत जात असताना ना साडी त्यांना व्यवस्थित नेसवायची आहे. पदर वगैरे असं लोंबता सोडायचा नाही किंवा बसमध्ये जरी मुली जाणार असल्या तर पाय वगैरे पडू शकतो, त्यामुळे ना पदरला पिनअप करायचा आहे, पदर मोकळा सोडायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही ना पुढे घेऊन ना मांडीवरती पिनअप लावायचा आहे. साडी नेसून झाल्यानंतर पदर व्यवस्थित पिनअप केल्यानंतर लगेच ज्वेलरी जी आहे, दागिने ते घालायचे आहेत.
असं आपण कुठे बाहेर वगैरे पडलो तर एखादं दुसरं आपल्याकडे मुलींसाठी म्हणजे घेतोच, आणतोच आणि प्रत्येकाकडे ते असतंच. तर मी पण असे तिला दोन तीन सेट मी आणून ठेवलेले आहेत. तर ड्रेसवरती वेगळी ज्वेलरी आणि आपण नऊवारी साडी वगैरे असं नेसवतो ना, तर त्यावेळेस वरती तर नऊवारी साडी नेसवायची नेसली ना, त्यानंतर ना वरती असं गळ्याबरोबर एक असतं गळ्यातलं, तर ते घालायचं आहे आणि थोडंसं एक लांब असतं ते घालायचं. बस फक्त दोनच सेट गळ्यातले घालायचे, त्याच्यावरती जास्त घालायचं नाही. एकसुद्धा सेट वरती नुसता गळ्याबरोबर सुद्धा छान दिसतो, पण असं एक लोमतंसुद्धा एखाद्या साखळीमधून असेल ना जास्त वजनाने हलकं वगैरे ते घालायचं, जास्त जडवालं घालायचं नाही, जेणेकरून मुला मुलींना दिवसभरसुद्धा ते गळ्यामध्ये राहिलं तरी शा शाळेत गेल्यानंतर तरी त्यांना असं जड वगैरे वाटणार नाही. तर त्यानंतर हेअरस्टाईल हेअरस्टाईल कशी करायची आहे. मुलींचे केस कितीही छोटे असू द्या ताईंनो, जेवढे हातामध्ये येतील ना बसतील ना त्याला असं बोनेट लावायचं, रबर लावून द्यायचा. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने एक बोनेट भेटतं आंबाड्याचं, एक दहा वीस रुपयालाच भेटतं, दहाच रुपयाला भेटतं. तर ते घरामध्ये आणून ठेवायचं, म्हणजे अशा वेळेस ते उपयोगी पडतं. तर ते बोनेट लावून द्यायचं त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर उरलेली जी काही केस अशी बाहेर दिसत असतील तुम्हाला, वि विचित्र असं वेगळं काही दिसत दिसलं, केस बाहेर आल्यासारखं व्यवस्थित बसतच नाही, तर अशी एक जाळी आणायची आणि ती जाळी लावून द्यायची. तर जाळीला रबर वगैरे असते त्याच्यामुळे ती व्यवस्थित जाळी बसते. आणि त्यानंतर त्या आंबाड्यावर एखादा गजरा वगैरे लावून द्यायचा. तर अशा पद्धतीने हा आपला आंबाडा झालेला आहे, बघू शकता. नाहीतर मग असं रेडीमेड केसांचं सुद्धा भेटतं बघा, असं झिरमिरी केस असतात, मग ते मला काही आवडत नाही, त्या समीक्षालाही काही आवडत नाही. समीक्षाची तुम्ही हेअरस्टाईल कधीही तिची केस बघत जाता येऊ, सगळं तेल लावून व्यवस्थित चापून चोपून असतात. रोज डेली शाळेत जाताना सुद्धा केस इकडचा तिकडं नसतो, किंवा दिवसभर जरी केस तिची म्हणजे राहिली तर ती असं एकदम व्यवस्थित असतात. कधीच तिची अशी भिंतीयालाची केस वगैरे नसतात. तर पाठीमागून असं मी पूर्ण असा आंबाडा म्हणजे बांधून घेतला, पूर्ण पॅक केलं. आणि जे काही खाली वगैरे तुम्हाला असं वाटलं आंबाड्याच्या खालच्या बाजूला थोडी केस आंबाड्यामध्ये येतच नाही आहेत, तर ते खाली असं सोडू शकता मानेवरती वगैरे, काही हरकत नाही. समीक्षाचे तुम्ही बघितलं मी कशा पद्धतीने आंबाडा बांधलेला आहे. तर किती छोटी केस होती तेवढ्या केसांचा एकदम परफेक्टली आंबाडा घातला आहे. असं वाटतं खूप लांबसडक केस आहेत आणि त्या लांबसडक केसांचाच आंबाडा बांधला आहे की काय असं वाटत आहे. तर त्यानंतर पुढचे जे काही केस होती स्टे हेअरस्टाईल मी थोडीशी केली आणि क्लिप लावून दिलेला आहे. मस्तपैकी आंबाडा तयार झाला. आणि तिने कम्पॅक्ट पावडर लावायला घेतली, पण त्यानंतर म्हटली मम्मी हा म्हणजे पावडर जर नुसती लावली चेहऱ्याला तर पण म्हणजे जास्त वेळ काही ती राहणार नाही आणि अजून स्कूलमध्ये जायलासुद्धा बराच टायमिंग होता. तर म्हटली जराशी फेअर लावली वगैरे लाव. तर मी फेअर लावली लावून घेतली जराशी तिच्या चेहऱ्याला थोडीशी, म्हणजे किमान तास दोन तास तिच्या चेहऱ्यावरती मेकअप व्यवस्थित बसेल. तिने मग नंतर बाकीचा जो काही मेकअप होता तिच्या हाताने सगळा असा करून घेतला. जे काही डोळ्यांच्या वरती लावायचं असतं काजळ वगैरे काय काय तिने लावलं, कम्पॅक्ट पावडर वगैरे लावून घेतली. बाकी सगळा मेकअप तिने केला. त्यानंतर मी चंद्रकोर लावलेली आहे. तुम्ही पाहिलंच कुंकाचं थोडासा गंध केला आणि चंद्रकोरचं जे होतं त्याने ते चंद्रकोर कुंकाची लावून दिली. टिकली होती माझ्याकडे चंद्रकोर साईजची टिकली, पण ती काय होतं स्कूलमध्ये मुली जातात आणि मग धक्का वगैरे लागला किंवा असं मुलीचे चेहरा वगैरे पुसायला गेल्या ते पडून जाते अर्धा एक तासानंतर, मग त्यामुळे मग टिकली नकोच म्हटलं. तर नऊवारी साडीवरती ना चंद्रकोर खूप छान दिसते. त्याचबरोबर हिरव्या बांगड्या देखील घातलेल्या आहेत. त्याच्या बाजूने तुम्ही गोल्डन कलरच्या बांगड्यासुद्धा घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता नऊवारी लुक साधा सिंपल असा केलेला आहे. गळ्यामध्ये जास्त हेवी घातलेलं नाही ज्वेलरी. कानातले झुमके तुम्ही बघितले तर कानातल्या तिच्या छोट्या छोट्या रिंगा आहेत, तर त्याच्यात त्या रिंगामध्ये ना झुमके अडकवलेले आहेत आपले डुप्लिकेट घरातले. आंबाडा बघू शकता अशा पद्धतीने झालेला आहे आणि अगदी दिवसभर राहिलेला, तो अजिबात विस्कटला नव्हता किंवा तो पडलेला नव्हता. आणि ही पाठीमागची जी काय अशी साडीची लेस असते, किनार असते, तर ती व्यवस्थित करून दिली. तशी मी इस्त्री करूनच घेतली होती साडीला. तर तुम्ही अशा पद्धतीने नऊवारी लुक साधा सिंपल असा करू शकता. मुलींना जास्त हेवी वगैरे दागिने घालायचे नाहीत किंवा जड साडी वगैरे नाही घालायची. तर नऊवारी साडीचा लुक होता तो, ती म्हणजे तिचं स्कूलमध्ये गेली आणि आता भेटते ती ताईनं तुम्हाला संध्याकाळी. संध्याकाळची वेळ होता, टायमिंग होता पाच वाजले असतील, पाच साडेपाच. तर बाहेर मस्त असा रिमझिम पाऊस पडत होता. तर मग मी बनवायला घेतलेले आहेत कांदा भजी. आज साहेबांना जरा सुट्टी होती, तर साहेब घरी असल्यामुळे म्हटलं चला आज कांदा भजी वगैरे बनवूयात. तर इकडे कांदा वगैरे बारीक कट करून घेतला, बरीचशी तयार केली, म्हणजे मिरची वगैरे बारीक करून घेतली, कोथिंबीर वगैरे कट करून घेते. इकडे हॉलमध्ये ना तुम्हाला पुढे, हां आता का इकडे बघा, आता हॉलमध्ये सात्विक आज चांगलाच पप त्याच्या पप्पाच्या तावडीत सापडलेला आहे. मी त्याला दुपारी ही सांगितलं, प्रश्नपत्रिका सोडवायला सांगितलेले. त्याचे पेपर आत्ता नुकतेच झालेले आहेत. फर्स्ट टेस्ट त्याची झालेली आहे. तर ते फर्स्ट टेस्टचे पेपर मी त्याला सोडवून घेते सा दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला घरी. तर आज पप्पांना सुट्टी होती त्याच्या, तर त्यांनीसुद्धा मग आज चांगली जाम त्याची खरडपट्टी काढलेली होती. म्हणजे गणिताचा अभ्यास म्हटलं की मुलांना ते नको वाटतं आणि थोडंसं डोक्याच्या वरून पण थोडंफार समजवलं ना त्यांच्या डोक्यात बसतं आणि करतो तो अभ्यास. बऱ्यापैकी चांगली प्रश्नपत्रिका त्यांनी सोडवून दि दाखवलेली होती. कॅमेरा कसं सेट करते किचनमध्ये हे तुम्हाला पाहायचं होतं. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही किचनमध्ये रेसिपी वगैरे शूट करता किंवा किचनमधलं शूट शूटिंग चालू असतं त्यावेळेस तुम्ही कॅ कॅमेरा कसा सेट करता, तर ते तुम्ही दाखवा. तर आता तुम्हाला दाखवते. काही नाही, ट्रायपॉड ठेवलेला असतो आणि ट्रायपॉडला मोबाईल लावलेला असतो आणि ज्यावेळेस मला जे दाखवायचं आहे ते मग त्यावेळेस तो मोबाईल मी शूटिंग तर करत असते. तर चला समोरच तुम्हाला दाखवते आता मी रेसिपी, म्हणजे भजे मी बनवते, कांदा भजे. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि भजे बनवायला घेतलेले आहेत. तर आता रेसिपी मी शूट करणार आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर हा बघा, हा ट्रायपॉड आहे. ट्रायपॉडचे खूप हाल झालेले आहेत आणि त्याला जुगाड करून जोडून काय काय ते ब बनवलेलं आहे. वरचा खाली, खालचा वर असा पार्ट करून त्याला मी जोडलेला आहे. तर इथे बघा, इकडे मी रेसिपी वगैरे म्हणजे माझं शूटिंग चालू आहे. तुम्हाला इथे तुम्हाला दिसतंय पुढे पोळपाटावर कांदा, कोथिंबीर वगैरे समोर दिसते आणि ते सुद्धा मोबाईलमध्ये पण तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने दिसत असतं. तर अशा पद्धतीने मी काम करते. तरी पण तुम्हाला
जाऊ दे, इकडलं झाला तू इकडलं दाखव.
तर अशा पद्धतीने हे आहे ना थोडंसं बॅक होतं, असं हालतं सुद्धा हे, त्याच्यामुळे कमी जास्त पण करता येतो. आणि ह्या ट्रायपॉडला थोडीशी उंची पण ॲडजस्ट करता येते इथून, मग उंची कमी जास्त करून आणि ह्याचं हे करून अशा पद्धतीनं मी शूट करत असते. हे बघा
आता तिकडनं दाखव, तिकडनं सेट केला तू कुठं उभा राहते तिथं दाखव.
असं
जा तिकडं, तिथनं इकडं दाखव, जा कुठं आहे.
अशा पद्धतीने हे शूटिंग चालू असतं. तर हे ट्रायपॉडचं ताईनं विचारूच नका. ट्रायपॉड ना माझा हा दुसरा तिसरा ट्रायपॉड आहे, खूप बिघडतोय सारखा, कारण की रोज डेली यूजमध्ये पडतो.
आता सेट आहे, स्टॉप झाला ना, काय नाही झालं, नाही झालं.
आणि हे आहे ना हा पार्ट इथला आहे आणि हा पार्ट वरचा आहे, पण हे सगळं जुगाड करून मी हे बनवलेलं आहे.
मला दोन्हीमध्ये जे काउंट केलं जातं त्याला.
तर चला कॅमेरा जरा पुसून घेतला, कॅमेरा थोडा खराब झालेला होता.
तसंच नाही झालं.
आणि तर अशा पद्धतीने तर चालू असते बघा.
मग असं
तर ताईनो हा व्हिडिओ शूट करत असताना ना मला थोडं तोंड आलेलं होतं, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तोंड आलेलं आहे, मला व्यवस्थित बोलता येत नाही. तर तर आत्तासुद्धा तुम्हाला थोडासा फरक जाणवतच असेल बोलताना. तर तोंड बऱ्यापैकी बरं झालेलं आहे, कमी आलेलं आहे. एका ताईने मला कमेंटमध्येच गोळीचं नाव सांगितलेलं होतं की ताई ही ही कॅप्सूल घे तुला फरक पडेल. तर त्या कॅप्सूल घेतली, दोन टाईम घेतली, तर आता चांगला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. तर मला ना का काय माहिती तोंड येण्याचं जरा जास्तच हे असतं, अधूनमधून दोन महिन्यातून तीन महिन्यातून सारखं तोंड येत असतं, त्याचेच जास्त प्रॉब्लेम आहेत मला. तर ताईंनो तुम्ही सकाळी जर लवकर उठत असाल ना तर दुपारी ना अर्धा एक तासाची झोप घेणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. कारण की मी सकाळी लवकर उठते पण मला शक्य होत नाही दुपारी झोप घेणं, किंवा केव्हा तरी आठवड्यातून एकदा मी झोपत असेल दुपारी. तेच असं तोंड वगैरे आलं किंवा मला थकवा जाणवला, शरीरामध्ये जास्त उष्णता वगैरे तयार होते मग झोप नाही झाली की मग त्यामुळे मग तोंड येतं. तर मग असं मला काही जाणवलं म्हणजे आपण आजारी पडतोय असं लक्षात आलं तर मग मी झोपत असते, आराम करत असते. तर काय होतं दुपारी दोन वाजेपर्यंत हे घरी असतात, मुलांचे स्कूल वगैरे, परत दिवसभर कामं, आणि आत्ता पावसाळा सुरू सुरू आहे तर कपड्यांचं वगैरे आपल्याला ते सारखं बघावं लागतं. थोडंफार मध्ये आधे ऊन पडलं तर बाहेर सुकवा, आतमध्ये आणा, मग अशा पद्धतीने त्यामध्येच पूर्ण दिवस जातो. आपली इतर दिवसभरातली कामंसुद्धा असतात, बाहेरूनसुद्धा भाजीपाला असेल, किराणा असेल ते आणणं ठेवणं, त्याचबरोबर इतर कामंसुद्धा असतात ह्याच्या व्यतिरिक्त, तर ते बँकेत जाणं येणं ते आहे. मग हे सगळ्या गोष्टी आहेत. मग आपलं मॅ सगळं मॅनेजमेंट म्हटलं की मग ताईनो सगळंच एकटीने म्हणजे करायचं म्हटलं की नाही होत ते शक्य. तर त्यामुळे मग असं तोंड येणं वगैरे, पित्ताचा त्रास वगैरे होणं ह्या गोष्टी होतात. आणि तुम्हाला व्हिडिओसुद्धा डेली येत नाही आहेत, तर त्याचं पण तेच कारण आहे ताईंनो. तर असं थोडा दिवस समजून घ्या आणि त्यानंतर मग मी तुम्हाला डेली व्हिडिओ रेसिपीज वगैरे छान छान शेअर करेन. तर आता इथे पाऊस वगैरे चालू होता, त्यामुळे मग म्हटलं चला आता हे पण घरी होते तर कांदा भजी वगैरे मी बनवून घेतले.
आणि स संध्याकाळी ना ह्याच भज्याची ना आमटी बनवायची आणि मस्तपैकी बाजरीच्या गरमागरम दोन चार भाकरी करायच्या आणि भाताचा कुकर लावून द्यायचा. तर संध्याकाळचं जेवणही होतं आणि आपला पाच वाजताचा जो काही नाश्ता आहे, स्नॅक म्हणजे खाण्याचा टाईम जो आहे तोही होऊन जातो. तर चला मग अशाच पद्धतीनं मी ही संध्याकाळचं म्हणजे जेवणसुद्धा बनवलेलं होतं. तर दिवाबत्ती लावून घेते. जसं म्हटलं हा व्हिडिओ आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीचा आहे, त्यामुळे तुम्हाला देवाचं तोंड वगैरे इकडे उत्तरेकडे दिसत असेल. आषाढी एकादशी दिवशीची पूजा जी आहे ती मी काल शेअर केलेलीच होती. इकडे तुम्हाला मी कापूरदाणे दाखवते, बघू शकता अशा पद्धतीने हा कापूर टाकायचा त्यामध्ये आणि लावायचा आहे, फक्त बटन दाबायचं आहे. मस्तपैकी कापराचा वासही येतो, सुगंध दरवळतो आणि सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये कापूरसुद्धा लागला जातो. तर देवाबत्ती करून घेतली आणि हा कापूर बघा बघू शकता मी अशा भीमसेनी कापूर वापरते, टाकते त्यामध्ये. भीमसेनी कापुराच्या वड्या अशा जाडसर असतात, मोठ्या असतात आणि इतर कापुरापेक्षा ना ह्या ह्या कापुराचा वासही खूप छान येतो आणि आपण जरी तो जाळला वगैरे तर ना असं धूर वगैरे जास्त होत नाही, काजळी जास्त पडत नाही आणि भीमसेनीच कापूर वापरावा. तर इतर पण दुसऱ्या पण माझ्या कापराच्या डब्या आहेत पहिल्या कधी सुरुवातीला आणलेल्या, त्या तशा शिल्लक आहेत पडलेल्या. तर असं ते सुद्धा आता भीमसेनी कापूर संपलेला आहे तर तो आता वापरून टाकेल. तर आता इकडे मी तुम्हाला बाहेर काय दाखवत आहे तर पालक पालक ची भाजी आहे ती मी कट केलेली आहे. म्हणजे आपण जी मार्केटमधून पालकची पेंडी आणतो ती निवडली आणि त्याचे त्याचे जे काय बुडके आहेत ना तर ते इकडे घराच्या एका बाजूला म्हटलं लावून टाकावेत, ह्या पावसामध्ये येतात. तर आता बाहेरचा परिसर पण खूप दिवस झाला तुम्हाला मी शेअर केलेला आणि दाखवलेला नव्हता. तर इकडे आपलं तुळशी वृंदावन आणि इकडे तुम्हाला बघू शकताय खाऊचं जे पान आहे आपलं विड्याचं पान पूजेमध्ये लागतात ती पानं, तर ती वेल लावलेलं आहे इथे. आणि इकडे ह्या बाजूला झेंडूचं झाड आणि जास्वंदीच्या झाडाची कुंडी पण इकडे ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यावर जास्वंदीच्या झाडावर ना रोग पडलेला म्हणजे पांढरं मावा म्हणतात ना, तर ते त्यामुळे ते बाहेर उन्हाला ठेवलेली होती. आणि इकडे गुलाबाची फांदी ती चांगली फुटून आलेली आहे. कुंडीतलं गुलाबाचं झाड होतं ते कट केलं आणि ती फांदी इकडे तिकडे टाकण्यापेक्षा म्हटलं लावून टाकावी, तर या पावसामध्ये चांगली ती फुटून आलेली आहे. तर इकडेचा हा परिसर जो आहे ना तुम्हाला बऱ्याच वेळा मी गवत काढताना दाखवलेला आहे. तर तो आता काय केलेला आहे, पूर्ण त्याची साफसफाई आहे ती करून घेतली, म्हणजे तणनाशक वगैरे वगैरे मारलं आणि तिथे काय केलेलं आहे आमच्या शेजारच्या ताईंनी आणि आम्ही म्हणजे तर इथे आम्ही वांग्याची झाडं, मिरचीची झाडं, पालक, कोथिंबीर असं लावलेलं आहे, झेंडूची झाडं असं लावून टाकलं. म्हटलं जरा स्वच्छताही राहील आणि आपल्याला थोडंफार भाज्यासुद्धा खायला होतील. तर ज्या ताईचं ही जागा आहे ना त्यांनी आणि आपण लावलेलं आहे हे. तर मी सुद्धा इथे काय केलेलं आहे, पालक जे आहे ती कट केली, जसं की निवडून वगैरे घेतलेली, ती बुडके जे राहतात शिल्लक तर ते इथं लावून टाकले. आणि मी दरवर्षी पावसाळ्यामध्ये असंच करते, पालकचे आपण ज्यावेळेस भाजी आणतो, शेपू आणतो, त्याचे बुडके अशा पद्धतीनं तुम्ही कुंडीमध्ये लावा किंवा अशा एक घराच्या एका बाजूला माती असेल ते लावा, ती फुटून येते ताईनो. आणि चांगलं जर तुम्ही निगा राखली, खुरपणी दिली, पाणी वगैरे केलं तर ते फुटून येते आणि त्याची भाजीसुद्धा मग आठ पंधरा दिवसामध्ये, पंधरा वीस दिवसामध्ये ती खायला येतेच आरामात.
तर आता तुम्हाला मी दाखवेलच. इकडे आता इकडचा परिसर आता शेअर केलेलाच आहे तुम्हाला. आणि ह्याची ग्रोथ म्हणजे चांगली झाली की पुन्हा मग तुम्हाला मी शेअर करेनच. छान छान छोटी छोटी वांग्याची झाडं आलेली आहेत. त्याला वांगी वगैरे लागली किंवा मी लावलेला जो पालक आहे तो सुद्धा छान असा आला की शेअर करेन. आणि येतोच ताईनो, आता रिमझिम पाऊस आहे कंटिन्यू, तर त्या पावसामध्ये येऊन जातं, हे लागून जातं. मिरचीची झाडं आहेत हिरव्या मिरचीची, तीसुद्धा आपल्याला अधूनमधून मग मिरच्यासुद्धा खायला होतात. तर बघू आता लावलेलं आहे एवढं सगळं असं, तर शेअर करेन नंतर तुम्हाला दाखवेलच. तर असं ताईनो हे आमचं छोटंसं शेत तुम्हाला मी दाखवलं. तर ताईनो व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाय बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.